पुतळा सोमवारी कोसळला या घटनेनंतर आज राष्ट्रवादी काँग्रेस कडून आंदोलन करण्यात येत आहेत त्याचप्रमाणे कल्याण पश्चिमेतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने मुक्का आंदोलन करण्यात आलं मालवण राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्याची मागणी राष्ट्रवादीच्या वतीने करण्यात आली आहे याबाबत कार्यकर्त्यांनी तहसीलदारांना आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलंय यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस सुभाष गायकवाड प्रदेश उपाध्यक्षा माया कटारिया जिल्हा सरचिटणीस शरद महाजन संतोष पाटील सामाजिक न्याय प्रदेश उपाध्यक्ष समीर वानखेडे डोंबिवली विधानसभा अध्यक्ष सुरेश जोशी सरचिटणीस रेखा सोनावणे अर्जुन नायर कार्याध्यक्ष शरद गवळी मनोज नायर कुणाल जोशी आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते आपल्या सर्वांना माहीत आहे काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचा राजकोट किल्ल्यावर असणारा तो एक दुर्घटना दुर्घटनाग्रस्त झाला तर या घटनेचा कुठेतरी निषेध करावा म्हणून आम्ही या आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांच्या आदेशानुसार आज हे आंदोलन घेतलं हे आंदोलन आमचं मुख आंदोलन होतं या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही मागणी केलेली आहे जे कोणी दोषी आढळतील मग ते शिल्पकार असतील किंवा ते संबंधित विभागाचे पदाधि अधिकारी असतील त्यांनी ते प्रोटोकॉल खरंच मान पाळलेत पाळले आहेत का किंवा त्या सगळ्या ज्या क्रायटेरिया आहेत स्टॅच्यूजसाठी उभारण्यासाठी ते सर्व त्याचं पालन झालं आहे का याची तपासणी योग्यरित्या फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून व्हावी आणि जे कोणी दोषी आढळतील त्यांना कडक प्रकारे मोठी कारवाई त्यांच्यात करण्यात येईल हा एक आमचा प्रमुख मागणी असणार आहे दुसरी मागणी आमची आहे का जे तिथं दुर्घटना झाल्यानंतर जे काही आता शेत झालेलं आहे ते ठीक आहे पण याच्यानंतर तिथं जो छत्रपती शिवाजी महाराजांचं जे येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर मूळ प्रस्थापित तिथला आपला अश्वरूत पुतळ्याचं व्हावं हो। आणि ते करत असताना सगळे प्रोटोकॉल आणि एखादा सिव्हिल इंजिनियर चांगल्या प्रकारचं चा घ्यावं हो। कारण आम्हाला आता अशी माहिती मिळते का हे पुटा हा जो उभा केला गेला होता तो बत्तीस फुटी होता आणि एक नियमावली आहे का पंधरा फुटाच्या वरती तुम्ही जर कुठे अश्वरूपुतळ्याचं करत असाल काम तर त्याच्याकरता सिव्हिल इंजिनियर पण ते कुठे घेण्यात आलं नव्हतं असं त्या स्थानिक अधिकाऱ्यांनी त्या गोष्टीकडं कानाडोळा केला तर या गोष्टीचा कुठेतरी पुढच्या वेळी घडू नये आणि योग्य त्या ते सर्व काही पा क्रायटेरियाज पा पालन करून लवकरात लवकर हे आश्वाकृत्याचं काम पूर्ण व्हावं जेणेकरून महाराष्ट्रातल्या या तेरा कोटी जनतेचं महाराजांप्रती असणारं प्रेम आणि आपला हा महाराष्ट्र हा शिवभक्तांचा महाराष्ट्र आहे याचं उदाहरण आपण लवकरात लवकर द्यावं हीच एक विनंती आपली त्या लोकांना ही विनंती आहे का झालेल्या घटनाचा आपण ज्या पद्धतीने त्याच्यावर म्युझिक टाकून किंवा काही करून आपण त्याचा जो प्रसार केला तर ठीक आहे तुमच्या भावना प्रकट करण्याचा एक प्रकार होता पण इथून पुढे ते तसं करू नका कारण महाराष्ट्र हे ही ओळख महाराष्ट्राची महारा ही योग पुरुष छत्रपती शिवाजी महाराज म्हणून महाराष्ट्र म्हणून आहे तर अशा प्रकारे कुठेतरी आपण लोकांच्या भावना वेगळ्या प्रकारे दुभावतोही आणि त्याचा त्रासही खूप मनाला वेदनाही होतात तर या गोष्टीचाही माझ्या स आपल्या माध्यमातून सर्व बांधवांना पण विनंती आहे इथून पुढे प्रकारे आपण तो व्हिडिओ क्लिप्स व्हायरल करू ही नम्र विनंती आहे आपल्या सर्वांना